शिवसेना उपनेत्या Sushma Andhare थोडक्यात बचावलेल्या आहेत. त्यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. या अपघातानंतर नेत्यांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे.
सुषमा अंधारेंचं हेलिकॉप्टर क्रॅश. Sushma Andhare थोडक्यात बचावल्या. हेलिकॉप्टरनं वाढवली नेत्यांची धाकधूक. हेच ते हेलिकॉप्टर ज्यानं Sushma Andhare प्रवास करणार होत्या. मात्र प्रवासापूर्वीच हेलिकॉप्टर क्रॅश झालं. हा सगळा थरार घडला तो महाडमध्ये. Sushma Andhare महाडमधून बारामतीला प्रचारासाठी जाणार होत्या. सकाळी साडेनऊ वाजता त्या हेलिपॅडवर दाखल झाल्या. दैव बलवत्तर म्हणून त्या थोडक्यात बचावल्या. हेलिकॉप्टर क्रॅश झालं तेव्हा पायलटनं प्रसंगावधान राखत वेळीच बाहेर पडून स्वतःचा जीव वाचवला.
नऊ वीसला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो. तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाही याचा आम्ही विचार करत होतो. इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं. बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला. काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही, म्हणजे नेमकं झालंय काय की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे.
Sushma Andhare यांना घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलं होतं. लँडिंग करताना हेलिकॉप्टर हेलकावे खाऊ लागलं. त्यानंतर अचानक धुरळा उडाला आणि हेलिकॉप्टर खाली कोसळलं. हेलिपॅडवर पाणी न मारल्यामुळं धुरळा उडाला आणि त्यामुळे पायलटचं नियंत्रण सुटलं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची बातमी समजताच उद्धव ठाकरेंनी सुषमा अंधारेंना फोन करून त्यांची विचारपूस केली.
मग क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती. मग क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती.
सध्या सगळीकडे निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. नेत्यांना कमीत कमी वेळात दूरवरच्या प्रचार सभांपर्यंत पोहोचता यावं यासाठी हेलिकॉप्टरचा वापर केला जातो. मात्र हेलिकॉप्टरचा प्रवासही सुरक्षित नाही हेच या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. Sachin Kadam, Saam T V, Mahad.